आणि एका मताने तीन लोकांचा बंदोबस्त लोकांनी करायचा ठरवलं आहे. एक मत congressला आणि तीन लोक घरी, दोन खासदार आणि एक मंत्री, तिघांचा पराजय होणार आहे. एका loksabha क्षेत्रामध्ये एक मत दिलं की एकाचा विजय होतो आणि एकाचा पराजय होतो, परंतु इथे मात्र महाराजांचा विजय आणि 3 एमचा सफाया. एवढं यांना या विचाराची राग काय आहे यांच्या मनामध्ये की तो विचार संपवण्याचं काम तर यांच्या डोक्यात आहे काय, की विचार संपवण्यासाठी 4-4 दिवस इथे मुक्काम करताय. का किती बी काय मुख्यमंत्र्यांनी किती लावू देत जा, त्यामध्ये काही फरक पडणार नाही. आम्हाला पूर्णतः विश्वास आहे आणि म्हणून आम्ही आपल्याला शाहूंचा विचार असेल, छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार असेल, असे मुख्यमंत्री 4 नाही 40 दिवस थांबले तरी तो विचार मारण्याची ताकद यांच्यामध्ये नाही. कारण महाराजांचा समाजाप्रती असलेला जो दृष्टिकोन आहे, एक दानशूरपणा आहे. आपण सगळ्यांनी पाहिलं आहे की अनेक संस्थांचे राजे आहे, पण ज्या जमिनी जो कसतात त्यांना त्याच्या जमिनी त्यांना देण्याचं मालकीत्व मालकाने देण्याचं काम राजाने अनेक वेळा केलं आहे. विमानतळ असतील, विकासांची यंत्रीच मोठी आहे, ज्यांच्यामध्ये दायित्व आहे देण्याचं, अशा महाराजांना लोक नक्कीच आपल्याला 100% विश्वासाने सांगतो की 5 लाख मतांनी निवडून देतील, यामध्ये कुठेही शंका घेण्याचं काही कारण नाही. आणि आम्ही जे फिरलो त्यामध्ये सुद्धा ते दिसून आलेलं आहे. तुम्ही कितीही congressच्या विरुद्ध बोला, congressचा जाहीरनामा हा लोकांच्याकडे पोहोचण्याचा आमचे स्टार प्रचारक कोण असतील तर ते narendramodi आहे. त्यांनी ज्यावेळेस सांगितलं की हे मुस्लिम लीग धर्जीना आहे, मुस्लिम धर्जीना आहे, मुस्लिम लीगला सारखे आमचा जाहीरनामा आहे, त्यामुळे या देशातील जवळपास सर्व सुज्ञ मतदारांनी तो जाहीरनामा वाचलाय की खरंच याच्यामध्ये तो उल्लेख आहे का. म्हणजे आमचा प्रचार कोणी केला असेल तर तो या देशाच्या पंतप्रधानांनी आमचा प्रचार केलेला आहे, आमच्या जाहीरनाम्याचा प्रचार केला आहे, लोकांपर्यंत पोहोचण्याचं काम केलं आहे. जाहीरनाम्यातून आम्ही स्पष्टपणे मांडणी केलेली आहे की जर 22 उद्योगपतींचं 16 लक्ष कोटी रुपये कर्ज माफ होऊन देशाला बँकांची गंगाजळी संपवत असेल आणि बँका संपूर्ण खिळखिळ्या केल्या जात असतील आणि दुसरीकडे मात्र तो रेवण्णासारख्या माणसाला तिकीट देऊन महिलांचा अपमान करत असतील तर लोक कसे सहन करणार? लोकांच्यामध्ये लोकांना गृहीत धरून जे काही चाललेलं ते लोक आता सहन करत नाही. लोकांना जुमलेबाजी हे आता पटून लक्षात आलेली आहे, खोटारडेपणा लक्षात आला आहे. तोंड उघडलं तर खोटंच बाहेर निघतं, सत्य येतच नाही, सत्य बोलू शकत नाही. आणि आता तर राहुल गांधींची एक काय म्हणतात त्याला, भीती वजा दहशत डर जो म्हणताय ना, डर दिमाग में बैठ गया है पंतप्रधानांच्या, ज्या पद्धतीनं सांगताय. काल आमच्या पुण्याच्या सभेमध्ये राहुलजींनी स्पष्टपणे सांगितलं की आम्ही आरक्षणाची मर्यादा वाढवू, जनगणना करू आणि ज्या समाजाला जेवढे त्यांचे हक्क आहे तो त्या समाजाला दिला जाईल, ही भूमिका स्पष्टपणे मांडली. महिलांसाठी ज्या महिलांच्या घरात गरीब कुटुंब आहे त्या महिलांना 1 लाख रुपये वर्षाला, महिन्याला 4,000 8,400 रुपये देण्याचं केलं आहे. बेरोजगारांना एक वेळा 1 लाख रुपये अप्रेंटिससाठी देण्याचं आमच्या जाहीरनाम्यामध्ये आहे. शेतकऱ्यांचं कर्जमुक्त आहे, जनगणना आहे, आदिवासींच्या हक्काचा विषय आहे, दलित ओबीसींच्या हक्काचा विषय आहे आणि सर्व समावेशक, सर्व या देशातील शोषित पीडितांना ज्या पद्धतीनं महाराजांनी आज नाव घेतलं जातं राजश्री शाहू महाराजांचं की हे शोषितांचे मसीहा होते, ज्यांनी आरक्षणाचे जनक म्हणून ज्यांची ओळख होती, त्यांचा वारसा चालवणारे आज आमचे छत्रपती आपले शाहू महाराज यांना जनता 100% जिंकून देईल आणि एका मताने 3 लोकांचा बंदोबस्त लोकांनी करायचा ठरवलं आहे. एक मत काँग्रेसला आणि 3 लोक घरी, 2 खासदार आणि 1 मंत्री, तिघांचा पराजय होणार आहे. एका loksabha क्षेत्रामध्ये एक मत दिलं की एकाचा विजय होतो आणि एकाचा पराजय होतो, परंतु इथे मात्र महाराजांचा विजय आणि 3 एमचा सफाया हे जनतेने ठरवलं आहे. कारण हे तिघेही दलबदलू आहेत, गद्दार आहेत, विचाराशी प्रतारणा करून लोकांच्या मताचा अपमान करणारी मंडळी आहे, त्यामुळे यांना जनता सोडणार नाही. एकूणच असा लोकांचा कौल दिसतो.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.